दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगरमध्ये पांडवलेणीच्या पायथ्याशी गरवारे पॉइंट येथे झालेल्या खुनातील संशयित मारेकऱ्यांना इंदिरानगर police ठाणे व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने अवघ्या 12 तासात शिताफीने ताब्यात घेतले. सिडकोतील संतोष काळे याचा खून बस स्टॉपच्या मागील मोकळ्या पटांगणात करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मारेकऱ्यांचा शोध सुरू केला. या तपासात संतोष काळेची पत्नी पार्वती हिचे नगर येथील दिलीप कांबळे याच्याशी प्रेमसंबंध असल्याचं उघड झालं. चौकशीत पार्वतीनेच प्रियकरासोबत कट रचल्याची कबुली दिली. या कटामध्ये दिलीप कांबळेसह योगेश जाधव आणि एक विधी संघर्षित बालक यांचा सहभाग असल्याचं समोर आलंय. खून करण्यापूर्वी संतोषला मोठ्या प्रमाणात मद्य पाजून त्याचा खात्मा करण्यात आला आणि आरोपीने तातडीने अहिल्यानगरला पळ काढला. ही कारवाई वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी हेमंत तोडकर व त्यांच्या पथकाने केले. तर पुढील तपास वाल्मिक चौधरी करीत आहेत. crime रिपोर्टर प्रवीण सुरुडेसह संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.